नंतर ते विष्ठासुद्धा खायला लागले. विष्ठा म्हणजे आपण म्हणतो संडास, स्वतःची संडास स्वतः खाणे.
एखाद्या.
स्मशानामध्ये रूममध्ये बसायचे, खोलीमध्ये बसायचे आणि रात्रीच्या वेळेला हे प्रयोग चालू करायचे. नमस्ते, माझे मित्र आहेत, त्यांनी सांगितलेली स्टोरी मी तुम्हाला सांगतोय. पण ते माझे मित्र आज ह्या क्षणाला हयात नाही आहेत, ते हार्ट अटॅकने मरण पावलेले आहेत. तर त्यांनी सांगितलेली स्टोरी मी सांगतो की आम्ही पिकनिकला गेलो होतो एके ठिकाणी आणि त्यांच्या परिसरातले म्हणजे त्या माझ्या मित्राचेच मित्र हे सर्व आम्ही पिकनिकला गेलो होतो. आणि विषय असा सहज बोलता बोलता भूताचा विषय सुरू झाला आणि त्यांनी त्यांचे मित्र ह्यांनी एक गणेश नावाचे व्यक्ती, इंजिनियर, म्हणजे काल्पनिक नाव आहे हे काल्पनिक नाव आहे, तर त्याचीबद्दलची स्टोरी सांगायला सुरुवात केली. तर ती सगळी मित्रांनी वेगवेगळ्या पद्धतीने स्टोरी सांगितल्या आणि त्याचं मिश्रण एक करून मी तुमच्यासमोर एक स्टोरी सांगतोय, बरोबर आहे. तर याच्यामध्ये काय होतं आहे की ते गणेश नावाचे व्यक्ती हे इंजिनियर होते आणि इंजिनियरमध्ये मास्टर्स होते आणि मास्टर असतानासुद्धा त्यांना गूढशास्त्र ह्याच्याबद्दलच्या त्याला जरासं एक अधिक ओढा होता म्हणा किंवा त्या ठिकाणी त्यांचा कल होता. त्यामुळे त्यांना ते गणेश यांना त्याबद्दलचं ओढा असल्यामुळे ते थोडेफार त्या बाजूने कलले होते. म्हणजे आपण असं म्हणूया की एखाद्याचा बॉडी राहू केतू असं म्हणू आपण की राहू केतूचा जर का त्यांच्यावरती प्रभाव असेल तर त्यांना भूत प्रेत याबद्दल ओढा असतो. तसं त्यांना बहुधा असेल असं ऐकीव आहे. तर त्यांना ते गुणसूत्र जुळले होते म्हणून ते त्या कलेमध्ये तयार झाले होते. तर त्यांना पहिली सुरुवात अशी झाली की त्यांची म्हणजे गणेश यांची सुरुवात मित्रांकडून सांगितलेली आहे, मी बोलतोय, पहिलाच बोलतो हां. तर सुरुवात अशी झाली की ते Planchit करायला शिकले, पुस्तकं वाचून पुस्तकी ज्ञानाने ते Planchit करायला शिकले. Planchit म्हणजे काय असतं की एखाद्या रूममध्ये, खाली रूममध्ये बसलं जातं आणि त्या रूममध्ये पूर्ण काळोख केला जातो आणि मेणबत्ती वगैरेनी एखादा फोटो, मयत मेलेला माणूस आहे त्याला फोटो ठेवला जातो आणि त्या व्यक्तीला बोलवलं जातं आणि त्या बोलल्यानंतर त्याची प्रश्नांची उत्तरं, म्हणजे त्याला बोलायला गेल्यानंतर तो व्यक्ती येतो तिथे आणि त्यावेळेला तिथे काहीतरी तो असं दिशादर्शक दाखवतो. म्हणजे पेन्सिल ठेवली असेल तर पेन्सिल हलवणार, ॲटोमॅटिकली कागद ठेवलं असेल तर कागदावरती चौकटीमध्ये काहीतरी लिहिणार, असं काहीतरी आदेशित केलं जातं आणि ते मग ते ॲटोमॅटिकली लिहितो. मग त्याला प्रश्नाची उत्तरं विचारली जातात आणि तिथे त्या रूममध्ये ते जे भूत आलेलं असतं तर ते त्या प्रश्नाची, विचारलेल्या प्रश्नाची उत्तर देतं. अशा प्रकारे भूताला बोलवलं जातं. भूत हा अशी प्रकारची विद्या आहे. आता ही काय मला काय माहिती नाही, हे मित्रांनी सांगितल्यावरून मी तुम्हाला हे सगळं सांगतोय, बरोबर. तर ह्या कलेमध्ये त्यांना जरासं चांगल्या प्रकारचं यश यायला लागलं, तसे तसे त्यांना त्याबद्दलची गोडी वाटायला लागली. गणेश जे इंजिनियर आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय हा, परत कारण का तिथे यावं लागतं, कारण काय स्टोरी मी सांगतोय आणि मी सांगत असताना स्टोरी ही त्या गणेश यांची स्टोरी सांगतोय आणि मित्रांनी मला सांगितलेल्याबद्दलचे मी जरा त्याच्यामध्ये सगळ्या मिश्रित गोष्ट आहे म्हणून मी परत एकदा सांगतोय. तर ते करता करता त्यांचा त्या गणेश यांचा ओढा आता हळूहळू हळूहळू म्हणजे यश मिळायला लागलं की कसं असतं माणसाचं की अजून काहीतरी शिकावं, अजून काही नवीन काहीतरी करावं असं त्यांना वाटत असतं. तसं ते पुढे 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 जाता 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 नंतर त्यांना असं कुठेतरी त्यांनी पुस्तकात वाचलं की म्हणजे की विष्ठा खाल्ली, स्मशानात गेलं की तिथे अजून आपल्याकडे शरीरामध्ये एक प्रकारचे अंगात भूत येतं, म्हणून ते हळूहळू आता विष्ठे खाण्याकडे स्मशानात जायला लागले होते. स्मशानात जाता जाता रात्रीचे बसायचे, तिथे नामस्मरण करायचे. असं करता करता नंतर हळूहळू त्यांना त्या विद्येमध्ये असं आतून काहीतरी संचारल्यासारखं व्हायला लागलं, असं बद्ध हालचाली करायला लागल्या, अंग थरथर कापायला लागलं. अशा काही काही त्यांच्याकडून हालचाली ह्या ऐकीव माहिती होत्या, त्याप्रमाणे मी हे तुम्हाला सांगतो. मग त्या करत करत असतानाच नंतर ते विष्ठासुद्धा खायला लागले. विष्ठा म्हणजे आपण म्हणतो संडास, स्वतःची संडास स्वतः खाणे स्मशानामध्ये बसून, आणि ते भूतपिशाच आपल्या शरीरामध्ये अंगात येण्यासाठी त्यांच्याकडे याचना करणे, अशा प्रकारचे ते प्रदीर्घ अशी ते काय करत होते. करता करता ते काय करायचे, त्याच्यामध्ये ते करत असतानाच ते तिथे स्मशानामध्ये विहीर होती, त्या विहिरीमध्ये मासे असतात, त्या माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे ते टाकायचे. आता ते गव्हाच्या पिठाचे गोळे त्यावेळेस सुरुवातीला सुरुवातीला खायचे, पण हळूहळू हळू जसं जसं त्यांच्या शरीरामध्ये भूताचा अंमल व्हायला लागला किंवा भूत त्यांच्या शरीरामध्ये हालचाली करायला लागल्या, वावरू लागलं, तसं त्यांच्याकडे म्हणजे घाणेरडेपणाची एक शरीराची वेगळी दुर्गंधी, एक असं क्लेशदायक वातावरण, जेणेकरून त्यांच्या कुटुंब घरामध्ये सुद्धा एक असं लग्न वगैरे झालं नव्हतं त्या व्यक्तींचं, म्हणजे गणेशांचं, त्याच्यामुळे ते कसे थोडेसे घाणेरडे राहायला लागले होते, कपडे घाणेरडे घालायला लागले होते. नंतर मध्येच काय त्यांच्याकडे असं वेड्यासारखे काहीतरी बडबडत बसायचे, एकटक काहीतरी बघत बसायचे.
आणि हे सगळं करत असताना जास्तीत जास्त ते काय करायचे की एखाद्या रूममध्ये बसायचे, खोलीमध्ये बसायचे आणि रात्रीच्या वेळेला हे प्रयोग चालू करायचे. ते एखाद्या एखाद्या फोटोकडे बघायचे, फोटोकडे एकटक बघायचे आणि ॲटोमॅटिकली अशा हालचाली करायची की ते थांबवता त्यांनाच येणे शक्य नसायचे. हातपाय थरथर कापायचे आणि मग त्यांच्या शरीरामध्ये विविध आत्मे असे ते घुसवायचे. म्हणजे विविध आत्मे घुसवायचे की काय माहीत नाही, पण तिथे जे आत्मे असायचे ते आत्मे त्यांच्या शरीरामध्ये घुसायचे, त्या रूममध्ये किंवा ते कुठून घेऊन यायचे काय माहीत नाही, पण ते आत्मे त्यांच्या शरीरात कधी कधी ते अशा मोठमोठ्या थोर व्यक्तींसारखेच भाषण बिषण केल्यासारखे इंग्लिशमध्ये बोलायचे, कधी मद्रासी भाषेमध्ये बोलायचे, कधी हिंदी भाषेत बोलायचे, कधी तेलुगू भाषेत बोलायचे. हे सगळ्या गोष्टी करत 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 चालू असताना त्यांच्या विष्ठा खाण्याचा प्रकार पण चालू होता. आणि नंतर नंतर तर असं झालं, विष्ठा खाऊन झाल्यानंतर असा एक दिवस उजाडला की त्या दिवशी ते मासे जे गव्हाच्या पिठाचे गोळे खायचे ते खायचे बंद झाले. म्हणजे याचा अर्थ काय की त्यांच्या शरीरामध्ये आता भूत राहायला लागलं. भूताने आतमध्ये त्यांचं शरीर हे घर केलं आणि त्याच्यामध्ये राहिल्यामुळे काय होतं की ते असे वेड्यासारखेच करायचे, पाय त्यांचे थरथर थरथर कापायचे आणि अंग थरथर कापायचं आणि दुसऱ्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, पण आता काय ते मी नाही तुम्हाला सांगू शकत, कारण काय ते सांगता सांगताना ते मला पण जमणार नाही आहे. तर हे सांगता करता करताना नंतर काही लोकांचे प्रश्न ते सोडवायला लागले. सोडवायला म्हणजे आता कोणाच्या घरी चोरी झाली तर चोरी झाली की ते चोर कोण आहे तर ते भूत येऊन त्यांच्या कानात येऊन सांगायचं. मग कोणाकडे काय वस्तू हरवलेली आहे तर हरवलेली वस्तू कुठे आहे, असं असं करता करता त्यांचं म्हणजे प्रस्थ वाढलं ते की बाबा अशा अशा व्यक्ती आहे याच्या अंगामध्ये, गणेश नावाच्या व्यक्ती यांच्या अंगामध्ये भूत येतं आहे आणि भूत येऊन मग पोलीससुद्धा म्हणजे बघा, म्हणजे सरकारी यंत्रणा, ही सरकारी यंत्रणासुद्धा त्यांच्याकडे यायची. म्हणजे हा आरोपी कुठे भेटेल, हा आरोपी इथे ते आहे, हरवलेला आहे, हरवलेला मूल आहे, हे आहे ते आहे, अशा बऱ्याच गोष्टीसाठी त्यांच्याकडे यायचं. मग नंतर हे प्रमाण त्यांचं एवढं वाढलं की म्हणजे ते शरीर त्यांना त्रास द्यायला लागलं. जेवण खाणं बंद झालं त्यांचं, कमी झालं, नुसते चहाच पियायचे, फक्त चहा पाहिजे, म्हणजे त्या भूताची आवड होती चहा पिणे आणि मांसाहार खाणे बस. बाकी मांसाहार पण फक्त रात्रीचंच, बाकी दिवसा ते काही खाणं बिणं काय नाही आणि मांसाहारमध्ये बाकीचं काही नाही. अशा प्रकारे खाऊन त्यांची तब्येत म्हणजे अशी बारीक झाली, चिडचिड झाली. मग त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांनी इथे इतरत्र कोण कोण असं बुवाबाजी करणारे लोकांना एकत्र आणलं, मंत्रतंत्र मांत्रिक यांना एकत्र आणून नंतर त्यांच्यावर विविध प्रयोग केले. पण ते काय भूत काय भूताने एवढं जंग जंग त्यांना झोडपलं, म्हणजे भरपूर त्यांच्या अंगावरती अचानक माराचे फटके यायचे, अचानक त्यांना थोबाड बिबाड लाल व्हायचं, पाठीवरती नुसते मारायचे फटके, म्हणजे कोणीतरी चापकाने फटकावले असं. पण ते मारलेलं त्यांनी कोणी असायचं काय माहिती नाही, पण त्यांच्यावर फटके असायचे. हे मित्रांकडून ऐकलेल्या गोष्टी आहेत. म्हणजे गणेश हे व्यक्ती इंजिनियर असूनसुद्धा त्यांनी अंगात भूत खेळवलं, पण त्यांना भूत त्रास देत होतं. आणि नंतर शेवटी हळूहळू हळूहळू एक मांत्रिक होते, ते जबरदस्त मांत्रिक होते, त्यांना बोलवण्यात आलं आणि त्यांनी पाचारण केल्यानंतर 1, 2, 3 दिवस त्यांच्यावरती पूजा अर्चा, ते अनुष्ठानं, जे काय मंत्र जाप ताप, परत ते अंगारे धुपारे असे मारून मारून, ती झाडू असते ते झाडूनी मारून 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 शेवटी त्या भूताला हळूहळू हळूहळू काढलं. आता या क्षणाला ते म्हणजे माझ्या मते ते चांगले आहेत, तरी पण त्यांना ह्याबाबतचा ओढा आहे. तर सांगायचा मुद्दा म्हणजे की भूत आहे तर तुम्ही कुठेही जाल तर ते दिवसा जायचं, अज्ञात ठिकाणी गेलात तर तिकडची मुआयना करायचा, बघायचं. कारण का रात्रीच्या वेळेला काय असतं की तिथे एखादा कपडा असतो, पांढरा कपडा, तर आपल्याला भूत म्हणून वाटतो, पण काही वेळेला खरोखरचं पण असू शकतं. तर ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर काही काही गोष्टी आहेत ज्या आपण म्हणतो मनुष्यगण, राक्षसगण, देवगण, बरोबर. तर आता मध्यंतरीच्या काळामध्ये देवगणसुद्धा भूत दिसतं असं एकाकडून ऐकलं होतं. तर मग आता हे काही सांगू शकत नाही, परंतु Chahool आणि त्यांची टीम हे काय भूताचे काय करतायत तर ते चांगल्या प्रकारे करतायत. ह्याच्यापूर्वीसुद्धा मी 2 व्हिडिओ सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये, पण आता हिस्टोरिकली व्हिडिओ होता, तर जे काय आहे ते तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, कारण माझ्याकडून काय सांगण्यामध्ये चूक पण होऊ शकते, परंतु ही रिअल स्टोरी आहे आणि IQ story आहे. बरं, ते इंजिनियर व्यक्ती आहे, त्यांनासुद्धा मी भेटलो होतो आणि त्यांच्याशी बोलणं केलं होतं, पण ते त्यावेळेला व्यवस्थित बोलत होते. हे गोष्टीचं एक सार आहे आणि बघा. Thank you very much.
काल स्टोरी शूट करताना आमच्यासोबत हा विचित्र प्रकार घडला. पहा हा व्हिडिओ.
पण मित्र तो आता हयात नाही आहे, तर ही आता आठवली मला गोष्ट, म्हणून तुमच्याजवळ ही मी सांगतोय.
थांब, स्टॉप कर. पाठची लाईट गेली आहे ऑरेंजची.
लाईट गेली मागची.
स्टॉप करा.
कसं काय?